ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, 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 डॉक्टर.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे बदलापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मनुस्मृतीचं दहन करण्यात आलंय. तसेच शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीमधील श्लोक घेण्यास तीव्र विरोध दर्शवलाय. बदलापूरमधील महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख आणि कार्यकर्त्यांनी आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
कारण की पुन्हा साडेचार पाच हजार व- वर्षापूर्वी काहीतरी मोजकेच लोक या महाराष्ट्राला मागं ढकलत आहेत. म्हणून या विचाराची प्रवृत्ती लहान मुलाच्या अभ्यासक्रमामध्ये, महाराष्ट्र शासनाच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचे श्लोक टाकण्याचा प्रयत्न आणि घाट या सरकारने घातलेला आहे. आम्हाला म्हणणं आहे की म्हणू का? जितेंद्र आव्हाड साहेब काल बोलले, म्हणू का? नामदेव महाराज, तुकाराम महाराज, संविधानाची अ, काही जे उद्देशिका असतील त्याचं तुम्ही अ, शालेय शिक्षणामध्ये टाका. महाराष्ट्र हा संतांची भूमिका आहे, अभंग टाका त्यामध्ये. म्हणूच का? कारण की या सरकारचं असं ठरवलेलं आहे की स्पेसिफिक जी धर्मांध शक्तीची विचारशक्ती आहे ती लहान मुलांच्या अभ्यासक्रमात टाकल्यानंतर त्या विचाराला एक त्यांचा संगोट्या नावाची जी प्रवृत्ती आहे त्याचा ठपका, त्याचं एक मंथन त्या लहान मुलांच्या विचारावर झालं पाहिजे आणि हे आम्ही महाराष्ट्रात होऊ देणार नाही. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र आहे, हे आम्ही चालू देणार नाही. म्हणून आज आम्ही मनुच्या या इथं दहन केलेलं आहे, त्या म-, मनुस्मृतीचं जे दहन केलेलं आहे की जी विचारशक्ती महाराष्ट्राला कीड लावण्याचा प्रयत्न काही लोकांच्या माध्यमातून चाललेला आहे.
आकाशाने स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.